Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
One, zero. Plus five seconds.
Superb liftoff of S S L V D three E O S zero eight mission. Sleek rocket searing through the skies.
आज ISRO E O S zero eight पृथ्वी निरीक्षण उपग्रह प्रक्षेपित करणार
Sleek rocket searing through the skies.
जी हाँ, यह सफलतापूर्वक उत्थापन S S L V D three launch vehicle का
आहे. तर इमेजिंग सॅटेलाइटसह
और यह अपने उद्दिष्ट दिशा की ओर बढ़ चला है।
हे उपग्रह सध्या अवकाशामध्ये झेपावताना दिसत आहेत.
सभी तंत्र सामान्य रूप से कार्य करते हुए
बेबी रॉकेटचं लॉन्चिंग सध्या इस्रोकडून सुरू आहे. पृथ्वी निरीक्षणाच्या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची अशी माहिती या उपग्रहाच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे आणि याविषयी बोलूयात.
Clear weather here in Sriharikota and a good visibility for the flying rocket.
मयुरेश प्रभुणे आपल्यासोबत आहेत.
यह तीसरी उड़ान एस एस एल वी की
मयुरेश, एक महत्त्वाच्या उपग्रहाचं लॉन्चिंग सध्या केलं जात आहे.
अपनी विश्वसनीयता सिद्ध करते हुए यह प्रमोचन यान निकल चला है अपनी उद्दिष्ट कक्षा की ओर।
काय नेमकं वैशिष्ट्य आहे, काय काय पद्धतीची माहिती आपल्याला मिळणार आहे या उपग्रहामुळे?
या हे तंत्रज्ञानाचं एक नवीन सादरीकरण या लॉन्चमधून होत आहे.
हम्म
दोन्ही म्हणजे रॉकेट सुद्धा आणि सॅटेलाइट सुद्धा.
हम्म
हे जे S S L V rocket आहे, स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हेकल, म्हणजे लघु उपग्रह प्रक्षेपक असं आपण त्याला म्हणतो.
हम्म बरं.
साधारणतः पाचशे किलोपर्यंतचा उपग्रह अवकाशात वाहून नेण्याची त्याची क्षमता आहे आणि भारताचं सगळ्यात लहान रॉकेट आहे.
हम्म हम्म
आणि आता हे त्याचं तिसरं तिसरी डेव्हलपमेंटल फ्लाईट आहे, म्हणजे तिसरी चाचणीची, म्हणजे त्याची परीक्षा सुरू आहे. जर हे यशस्वी झालं तर हे रॉकेट आपल्या ताफ्यामध्ये दाखल होईल इस्रोच्या, की आपण हे रेग्युलर वापरू शकू.
हम्म
आणि लहान असल्यामुळे त्याच्यामधला उपग्रह सुद्धा लहान केला आहे. म्हणजे नवीन तंत्रज्ञान केलं की त्या उपग्रहाकडून आपल्याला सुविधा तर सारखी मिळणार आहे, म्हणजे जशी इतर उपग्रहांप्रमाणे मिळते, पण त्याचा आकार खूप लहान केलेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे तो लहान करण्यासाठी त्याच्यामध्ये फ्लेक्झिबल स्वरूपाचे सोलार पॅनल्स वापरलेत, त्याचा पीसीबी जो इलेक्ट्रॉनिक्सचा बोर्ड असतो तो लहान केलेला आहे, किंवा त्याचा अँटिना सुद्धा त्याच्यामध्ये नवीन तंत्रज्ञान वापरलं आहे.
हम्म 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 हम्म
सो असं नवीन स्वरूपात, जसं आता मोबाईल गेल्या काही काळामध्ये बदलत गेले, सगळ्याच गोष्टी लहान लहान होत गेल्या, तर त्याप्रमाणे आता सॅटेलाइट सुद्धा लहान व्हायला लागले, पण त्यांच्याकडून मिळणारी सुविधा आपल्याला एकसारखी मिळणार.
हम्म ओके.
याचा फायदा काय आहे की एकतर खूप कमी खर्चामध्ये तुम्हाला उड्डाण करता येतं आणि कमी वेळामध्ये करता येतं, आणि याचं मार्केट आता जागतिक स्तरावर वाढतंय.
हम्म हम्म
त्यामुळे एक प्रकारे आपण ते जागतिक बाजारपेठ लक्षात घेऊन हे छोटं रॉकेट बनवलंय आणि त्याच्यामध्ये मावेल असा लहानसा ई ओ एस म्हणजे अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाइट हा पण बनवलाय.
हम्म
हे जर यशस्वी झालं तर त्या रॉकेटची चाचणी पूर्ण झाली असं होईल आणि हे रॉकेट आता रेग्युलर वापरासाठी तयार आहे असं जाहीर करण्यात येईल आणि त्याचसोबत त्याच्यामध्ये जो सॅटेलाइट वापरलाय ती ते नवीन तंत्रज्ञान सुद्धा रेग्युलर वापरामध्ये येईल.
अगदी. मयुरेश, साधारणतः कधीपासून याविषयीचं काम सुरू होतं आणि कशा पद्धतीनं या उपग्रहाचे टप्पे राहिलेले आहेत याविषयी काही सांगू शकाल?
एस एस एल व्हीचं जे काम आहे हे गेल्या दशकामध्येच सुरू झालं.
हम्म.
कारण लहान काय होतं की समजा आपण पी एस एल व्ही हे रॉकेट बघितलं तर पी एस एल व्ही मध्ये जर एखादा सॅटेलाइट जात असेल तर त्याच्यासोबत बरीचशी जागा मोकळी असते.
हम्म. हम्म.
तर मग आपण काय केलं की त्याच्यामध्ये लहान नॅनो किंवा मायक्रो सॅटेलाइट त्याच्यासोबत पाठवायला सुरुवात केली.
बरोबर. हम्म.
पण पी एस एल व्हीचं उड्डाण नेक्स्ट टाइम कधी असेल हे आपल्याला माहिती नाही.
हम्म हम्म.
जेव्हा त्याप्रमाणे मागणी असेल किंवा सॅटेलाइट तयार असेल तेव्हाच होईल. तर तेव्हा सगळ्यांच्या असं म्हणजे इस्रोच्या असं डोक्यात आलं की आपण त्याच्यासाठी खास वेगळंच जर एखादं रॉकेट तयार केलं आणि जे व्यावसायिक स्वरूपामध्येच त्याचा वापर जास्तीत जास्त होऊ शकेल.
हम्म. हम्म.
त्यामुळे हे रॉकेट असं बनवलं इस्रोने की हे तयार झालं, सज्ज झालं की हे हस्तांतरित करण्यात येईल. म्हणजे एखादी कंपनी येईल आणि त्याचं प्रोडक्शन रेग्युलर सुरू करेल. जसं स्पेस एक्सच्या बाबतीत झालं की स्पेस एक्स हे अमेरिकेमधली कंपनी आहे आणि त्यांनी एक रॉकेट बनवलं किंवा अवकाश कुपी बनवली, पण ते बनवण्यासाठी नासानी त्यांना मदत केली.
हम्म.
तर त्याच पद्धतीने हे रॉकेट त्या व्यावसायिक स्वरूपात साठीच बनवलं आहे आणि हे सोपं रॉकेट आहे म्हणजे त्यातल्या त्यात इतर रॉकेटच्या तुलनेमध्ये, कारण याचे तीन टप्पे आहेत आणि तिन्हीमध्ये घन इंधन वापरलंय की जे तुम्हाला सहजतेने इतर ठिकाणी वाहून नेलं जाऊ शकतं, की त्याचे पार्ट्स अगदी एका आठवड्यामध्ये तुम्ही लॉन्च आता ठरवलं आणि एका आठवड्यात तुम्ही लॉन्च करू शकता, अशा पद्धतीने त्याचे पार्ट्स जोडले जाऊ शकतात.
हम्म. बरं. हम्म हम्म. बरं. हम्म हम्म.
आणि खास याच्या लॉन्चसाठी एक स्वतंत्र अवकाश स्थळ पण सुरू होतोय, तो कन्याकुमारीपासून जवळ आहे.
हम्म हम्म हम्म.
तर त्यामुळे त्या पद्धतीने गेल्या पाच सहा वर्षांमध्ये त्याची तयारी झाली आणि त्या तयारीमधलं आता हे तिसरं चाचणीचं लॉन्च आहे.
बरं.
तीन पूर्ण झाल्या ज्यावेळेस चाचण्या की त्याच्यानंतर ते प्रत्यक्ष वापरात ऑपरेशनल केलं जातं.
ठीक. ठीक आहे.
तर आजची चाचणी त्याच्यासाठी महत्वाची आहे की हे त्याला क्लिअरन्स मिळणं हे आवश्यक आहे त्याच्यासाठी.
हो. अगदी. खूप खूप धन्यवाद मयुरेश, ही सगळी सविस्तर माहिती.